वाचन संस्कृतीसाठी परभणी ते गोंदिया सायकल प्रवास मोहिमेस सुरुवात. शिक्षक विनोद शेंडगे यांचा उपक्रम. वाचूया, स्वतःला घडवूया हा संदेश देऊन विनोद शेंडगे यांनी गुरुवार दिनांक 23 रोजी सकाळी परभणी ते गोंदिया सायकल प्रवास मोहिमेस सुरुवात केली. वाचनातून बुद्धिजीवी घडतो, बुद्धिजीवीत समाजाला दिशा व धोरण देतो, असे प्रतिपादन शिक्षक विनोद शेंडगे यांनी यावेळी केले. या प्रसंगी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, डॉक्टर रामेश्वर जाधव, अधिव्याख्याता गणेश शिंदे, बलभीम माथेले, धनंजय इक्कर, सतीशराव बनसोडे, अजय जयस्वाल, गजानन शहाणे, अजय तारे, संपत पांढरपोटे, रामदास खोकले, माऊली देशमुख, दीपक सूर्यवंशी, धीरज वायकोस, संतोष शिंदे, शिरीष लोहट, विशाल गायकवाड, शिवाजी कुर्डे, पक्षीमित्र माणिकपुरी, मारुती डोईफोडे, माननीय केंद्र प्रमुख शिरीष लोहट, मुख्याध्यापक शिराळ सर यांच्यासह वाचनप्रेमी नागरिक उपस्थित होते. सामान्य माणूस आज पावला पावलावर हतबल होत आहे. एक समस्या संपली तोवर दुसरी समस्या समोर आहे. निराशेच्या चक्रात सामान्य माणूस अडकत आहे. काय करावे आणि काय करू नये या कात्रीत तो अडकला आहे. त्याला जीवनातील करावयाच्या कार्याचा प्राधान्यक्रम ठरवता यावा, समूहाने एकत्र येता यावे, आपल्या समस्यांवर उपाय शोधता यावेत, यासाठी त्यांनी महामानवांचे, विचारवंतांचे, मानसशास्त्रज्ञांचे, अर्थसाक्षरतेचे विचार वाचावेत, त्यावर चिंतन मनन करावे. यातून आपले मन प्रगल्भ करता येते. म्हणून लोकांनी जास्तीत जास्त पुस्तके वाचावीत, यासाठी वाचन आवश्यक आहे. म्हणून जिल्हा परिषद परभणीचे शिक्षक असणारे विनोद शेंडगे हे परभणी, अकोला, अमरावती, रामटेक मार्गे गोंदिया असा 676 किलोमीटर सायकल प्रवास करीत आहे. प्रवासात शिक्षक, ग्रंथालय, साहित्यिक, पत्रकार, विद्यार्थी यांच्याशी वाचनाविषयी संवाद साधत आहेत. वाचनाचा कृती कार्यक्रमही देत आहे. राज्यभर सायकलवर भ्रमंती करून मागील 6 वर्षांपासून अक्षर आनंद वाचन चळवळीचा ते प्रचार व प्रसार करत आहेत. यासाठी त्यांचा आतापर्यंत 6500 किलोमीटरचा सायकल प्रवास झाला आहे. बालकावर वाचनाचे संस्कार व्हावेत, वाचन संस्कृती समाजात अधिकाधिक रुजावी म्हणून 5 कृती कार्यक्रम समाजाला देत आहे. सहकुटुंब वाचन करूया, वाचनासाठी निमित्त शोधूया, अक्षर आनंद पुस्तक वाचन स्पर्धेत सहभागी होऊया, वाचन संस्कार केंद्र सुरू करूया, मी वाचलेले पुस्तक यावर बोलूया. या 5 कृती कार्यक्रमातून वाचन व्हावे, वाचनातून प्रश्न विचारणारा समाज घडावा, बुद्धिजीवी समाज घडावा, नीतिमूल्य संस्कार वाचनातून रुजावेत, वाचनाने लोकनीती घडावी ही उद्दिष्टे घेऊन अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्र कार्य करत आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.